किरकोळ वादातून झालेल्या भांडणात महूद तालुका सांगोला येथील सुनील कांबळे यांचा खून झाल्याची घटना घडली होती. याबाबत सर्व दलित संघटनांनी काल सांगोला येथे बंद पुकारून मोर्चा काढून या घटनेचा निषेध व्यक्त करत कठोर कारवाई करण्याची मागणी केली होती. काल सांगोला येथे नुकताच मोर्चा निघतोय न निघतोय तोपर्यंत आज पंढरपूर शहरात अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांनी मातंग समाजातील काही ज्येष्ठ मंडळीशी संवाद साधला. यावेळी बहुजन समाजावर अन्याय झाल्यास पेटून उठणारे बहुजन रयत परिषदचे जिल्हा अध्यक्ष, मातंग समाजाचा आश्वासक चेहरा नगरसेवक नागेशभाऊ यादव यांनी निवेदनाद्वारे या प्रकरणातील मास्टरमाइंडवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. यावेळी योग्यरित्या तपास करून कारवाई करावी, अन्यथा राज्यभरात उग्र आंदोलन केले जाणार असल्याचा इशारा बहुजन रयत परिषद जिल्हाध्यक्ष नागेशभाऊ यादव यांनी केला आहे आणि त्याची सुरुवात पंढरपूर शहरातून होईल असे खुले आवाहन यावेळी यादव यांनी केले आहे. यावेळी नगरसेवक नागेशभाऊ यादव, ॲडव्होकेट किशोरभाऊ खिलारे, ॲडव्होकेट बादल यादव, दत्तात्रय यादव, राजाभाऊ देवकुळे, दशरथ यादव, भाऊसाहेब कांबळे, नाथाभाऊ यादव, बाळासाहेब मोरे, सदामामा खिलारे, आतिश कांबळे तसेच NY5 ग्रुपचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. तर पाहूया काय म्हणाले नगरसेवक नागेशभाऊ यादव.
सांगोल तालुक्यामध्ये मोहोळ या ठिकाणी की मातंग समाजावर सुनील कांबळे यांच्या जी निर्घृण हत्या केली ह्या लोकांनी, त्या लोकांवरती सांगोल पोलीस स्टेशन अट्रॉसिटी गुन्हा दाखल केलेला आहे. 3 आरोपी अडकलेले आतमध्ये आहेत, त्यांच्यावरती गुन्हा दाखल केलेला आहे. तर आमची एक आता साहेबांशी बोलून आम्ही की आमच्या ॲडिशनल SPला आम्ही आता निवेदन दिलेलं आहे आमच्या संघटनेच्या वतीनं. त्यांना एक सांगितलं, ह्याच्यातला चौथा जे मास्टरमाइंड कोण असेल, मग कोण नगरसेवक असू, कोण आमदार असू, कोण खासदार असू, त्यांच्यावरही गुन्हा दाखल झाला पाहिजे अशा पद्धतीनं आम्ही निवेदन दिलेलं आहे. जर ह्याच्यामध्ये मास्टरमाइंड कोण गुन्हेगार असेल त्या लोकांवर जर नाही गुन्हा दाखल झाला तर उद्या भविष्यात आम्ही पंढरपुरावर आंदोलन करून महाराष्ट्रभर आंदोलन आम्ही चालू करणार आहे. हे असे आत्ता आम्ही साहेबांना पत्र दिलेलं आहे. तर आमच्या संघटनेमधले जे कोण आत्ता शहर अध्यक्ष आमचे किशोरभाऊ खिलारे असेल, ॲडव्होकेट बादल यादव असेल, राजाभाऊ देवकुळे असेल, दत्ता यादव असेल, नाथा यादव असेल, यांनी आम्ही सगळ्यांनी मिळून आता ॲडिशनल SPला आम्ही पत्र दिलेलं आहे आणि निवेदन.
काल सांगोला बंद करण्यात आला होता, मोर्चा देखील काढण्यात आला, आज पत्र देण्यात आले तरी देखील न्याय मिळत नाही, काय सांगत
न्याय मिळत नाही म्हणून तर आम्ही ही पत्र आज दिलेलं आहे. कालच्या घटनेमुळं जर ह्या चौथा आरोपी अटक होत नाही, ह्याच्यामध्ये जे मास्टरमाइंड कोण आहे ते आम्ही आत्ता साहेबांना सांगितलं, त्या मास्टरमाइंड कोण असेल त्याला तातडीनं तुम्ही अटक करा. कोणी असो, तुमच्या तपासामध्ये कोण तुम्हाला निष्पन्न होत असेल त्या लोकांवरती
तुम्हाला संशय कोणावर आहे?
काय आम्ही संशय म्हणजे तिथं कसं आहे, कोण खासदार असतील, आमदार असतील, ह्या लोकांना चालणारी मागं त्यांच्या पाळणारी किंवा त्यांच्या संवादात असणारी, त्यांच्या किंवा संघटनेचे कार्यकर्ते ह्याच्यामध्ये असणारे, त्याच्यामधल्या कार्यकर्त्याचे कोण असेल, चौथा जे आरोपी आहे ते हजर करावा अशी आमची मागणी आहे.
तुम्हाला जे राजकीय पाठबळ घेणाऱ्याला अटक करा.
डिपार्टमेंट बरोबर आहे, राजकीय गुंडगिरी करणारीच माणसं आहेत नाही, हे असणारी कोण आहे, त्यांच्या संघटनेतली कोण कार्यकर्ते आहे ती? आज ही मातंग समाज एवढा मोठा अन्याय होतोय, ते अन्याय होऊन येऊन तर आम्ही एवढे केले ना. आत्ता आम्हाला आता पोलिसांनी सरळ सांगितले चौकशी करून आम्ही त्या चौथा कोण आरोपी असेल, त्याच्यामधला मास्टर बँड कोण असेल त्याला आम्ही शोधून काढून त्याच्यावर गुन्हे दाखल करायचं काम करतोय.
पोलिसांनी काय आश्वासन दिले आता? आरोपीचे कुटुंब इथं ॲडिशनल SPना भेटायला आलेले आहेत. खरं तर ॲडिशनल SPनं तिथं जायला पाहिजे होतं असं देखील बोललं जातं.
हो, आता कसं आमच्या सांगोलच्या कार्यकर्त्यांचं तीच मत होतं की आम्हाला तुम्ही इथे एवढा मोठा हेलपाटा केला, तुम्ही जर येऊन तिथं सांगितलं असतं तर आम्हाला पंढरपूर यायची गरज नव्हती. त्या
मग कुठंतरी प्रशासन सुद्धा पाठबळ देते.
देते, 100% देते, 100% देते. त्याच्यामुळे तर आम्ही आज साहेब आले म्हणताना तर आम्ही निवेदन द्यायला आलो इथं आणि SP
भविष्यात पंढरपूर बंद वगैरे काय किंवा आंदोलन?
करणार. चार आम्ही त्यांना बोललोय की क्लिअर सांगितले, ही जर चौथा जर आरोपी नाही झाला तर तुमच्या हजर केला तुमच्या तपासाप्रमाणे तर आम्ही आंदोलन पंढरपुरात करणार अशी घोषणा दिलेली आहे साहेबांना.